चिचोणी करून घेतो. आता भजे करतो. आता वडे काढतो. आता पुरण घेतो वाटून. पुरण वाटून घेतलं, आता तिखट भाजी करतो. पूर्ण पोळ्या करून घेतो. आज पोळा आहे, बैलाचा सण आहे. मग आज मी पुरणाच्या पोळ्या करतो, चांगलं जेवण करतो त्याच्यासाठी. बारा महिन्यातून एकदा करायला लागते त्याला जेवण. मग आता आज मी बनवतो. मग त्यासाठी हे लागणारं सामान, पूर्ण पोळ्यासाठी हे हरभऱ्याची डाळ आणि हे साखर आणि त्या त्यासाठी लागणारं ते त्याले चिचोनी. हे चिचा आता भिजून घ्यायचे आहे आणि हे तांदूळ भुजून घ्यायचे आणि भिजू घालायचे. आणि हे पूर्ण पोळ्यात हे जायफळ, हे जायफळ आहे आणि हे दोडे आहेत. मग हे वाटायचे त्याच्यात पुरणात. आणि हे फोडणीसाठी तूप, खोबरं आणि हे वायाच्या मुया हे भिजू घाला लागतात आणि वाटा लागतात पाट्यावर. आणि हे पान, हे कलमी, दोडे, जायफळ, कात कात चुना हे सगळं वाटा लागते याच्यात, हे चिचोण्याच्या यात. हे द फोडणी द्यावं लागते तुपाची. हे आता मी करतो. आता डाळ टाकतो. हे आता तांदूळ भाजून घेतो. हे पान आणि हे वायाच्या मुया, हे तांदूळ हे वाटा लागतात पाट्यावर. झाले, हे काढून घेतो. आंदण ठेवलं हे हरभऱ्याच्या डाळीले. तर हे चिचा भिजून घेतो. हे भिजतात. हे तांदूळ हे वायाच्या मुया याच्यात भिजू घालतो तांदवात, मग हे वाटा लागतात. वायाच्या मुया ना का नाही तर लय चांगलं चिचोनी लागते खमखम, याचा वास येते मस्त घमघम. वडे भज्याचं सामान हे, हे बेसन, हे जिरं थोडंसं, हा ओवा, हे हळद टाकतो, हे मिरच्या मिरच्या कापून घेतल्या, सांबार कापून घेतला, हे आता मीठ टाकतो, कांदा कापून घेतला. हे आता भिजून घेतो वड्या भज्याचं. काय भिजून घेतो. हे भज्याचं भिजवलं आता. आता ही मूर्ती आहे, हे आता झाकून ठेवून देतो. उडदाची डाळ आणि मुगाची डाळ हे धुवून घेतली वड्यासाठी आणि त्याला हे लागणार हे सांबार हा, हे लसण लसण मिरच्या, सांबार, जिरं आणि हे हळद आणि मीठ, हे एवढं यात वड्याले हे आता पाट्यावर वाटून घेतो चिचोण्याचं. आणि हे आता हे अंदण ठेवलं या कुकरात. आता आंदण आलं, आता दा डाळ धुवून टाकतो. आता डाळ धुवून घेतली. आता डाळ शिजते. आता त्यात लोक चिचोण्याचं वाटून घेतो आणि वड्याचं. हे तांदूळ आणि हे वायाच्या मुया हे वाटून घेतो पहिले. हे वाटणं झालं हे तांदूळ, आता हे पान वाटतो. हे वाटणं चिचोण्याचं, हे वड्याचं वाटून घेतो आता.
मिरच्या वाटणं झाल्या, आता डाळ वाटून घेतो. डाळ झाली वाटणं, आता काढून घेतो. डाळ शिजली का पाहतो आता. मस्त शिजली आता डाळ, उतरून घेतो. साराच्या भाजीला थोडीशी काढतो. डाळ शिजली, आता साखर टाकतो. हे विलायची जायफळ वाटून घेतो. ह्याचा जायफळ आणि इलायची टाकतो, वाटून घेतली. आता हे शिजलं हे पुरं, हे आता थंड व्हायला वडे भजे काढून घेतो. आता हे गस गरम झाला, चिचोणी करून घेतो. आता हे तूप टाकतो. आता तूप गरम झाला, आता खोबरं टाकतो. हे झालं, हे लाल झालं खोबरं. आता हे चिचोण्याचं पाणी टाकतो. हे साखर टाकतो आता. हे थोडंसं मीठ टाकतो यात, म्हणजे यानं चव लागते जराशी. असं मस्त शिजवा लागते हे. आता शिजलं, उतरून घेतो.
कढई गरम झाली, हे तेल टाकून घेतो. तेल झालं गरम, आता भजे करतो. झाले, काढून घेतो. मस्त असे होऊ द्या लागतात. भजे काढणं झाले हे, आता वडे काढतो. झाले वडे, काढून घेतो. हे पाणी येऊन राहिलं आता, हे घरात काढा लागतात हे वडे. आता एवढे राहिले काढायचे, हे झाले काढणं एवढे. आता एवढे आता घरात काढतो. आता पाणी येऊन राहिलं, या कडीत पाणी पडून राहिलं. आता पुरण घेतो वाटू. घाई घाई पुरण वाटलं, वारं सुटलं, पाऊस येऊ राहिला, म्हणून आता झालं वाटणं. वडे भजे काढणं झाले, आता तिखट भाजी करतो आणि पुरणा पोळ्या लाटून घेतो. कढई गरम झाली, तेल टाकतो, आता कांदा टाकतो. भाजीसाठी डाळ हे हरभऱ्याची, आता सार करून घेतो. कांदा लाल झाला, आता हे सांबार वाटून घेतला, आता टाकतो याच्यात. झाला मसाला, आता डाळ टाकतो त्यात. झाली आहे भाजी, आता उतरून घेतो.
पूर्ण पोळ्या करून घेतो. झाल्या आता हे पोळ्या, स्वयंपाक झाला. आता पूजेची तयारी करतो. पूजा करायला लागते ना बैलाची. मग आता न- झाला स्वयंपाक आता.
माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली. कृपा धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली. माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली.
पुरणाच्या पोळ्या, वडे, भजिये, भात, कोंबडा आणि चिचोनी, हे सगळं जेवण, अ, हे सगळं आता याच्यात म्या अ, केलं. हे जेवण हे तयार. आता हे बैलाला आता पूजतो मी, पूजा करतो आणि त्याला जेवण देतो. चिंबोट्या व्हायचं.
वाटच्या वाट सरा चार कोस माझी वाडी, भरतारा हाती गाडी, बंधू खिल्लारी जोडी. भोळा महादेव जसा तसा माझा ग भरतार. नंदी बैल माझा बंधू, झेली दोन्हीचा ग भार.
आमच्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना पोळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना त्या शुभेच्छा. पाऊस येऊन राहिला आणि आज पोळा आहे, तर आता या बैलाची पूजा तर करावंच लागते बारा महिन्यातून एकदा. तर म्हणून मग आम्ही काय केलं, या पावसाच्यानं सगळं सेकापरी केलं, पण हे पूजेच्या वक्ती हे पाऊस लय आला अगोदर. मग आता गारा आहे ते आहे, तर मग आता जरासा क पहिल्यावानी निघला नाही, चांगला निघला नशीन, तर समजून घ्या तुम्ही की पावसामुळे आता हे जरासं हे झालं. तर आम्ही मागच्या बारीनं काढला होता गेल्या वर्षी, तो पाहू शकता तुम्ही, त्या सगळं सोयीस्कर आहे. आता आम्हाला सांगा कसं आहे, तर मग कमेंट करून सांगा आम्हाला. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.